जय श्रीकृष्ण दोस्तांनो, आज आपण बारावा श्लोक पाहणार आहोत. इंद्रिया भोगान्हि वो देवा दास्यन्ते यज्ञभावितः तैर्दत्तान् प्रदायेभ्यो यो भुक्तेन स्तेन एव सः. येथे इंद्रभोग इष्टभोग शब्दाचा अर्थ इच्छित पदार्थ होऊ शकत नाही, कारण मागील ते अकराव्या श्लोकात परम कल्याणाची गोष्ट आली आहे आणि त्या हेतूसाठी हा बारावा श्लोक आहे. भोगेच्छा असतानाही परम कल्याण कधीही होणे शक्य कधी होणे शक शक्यच नाही. म्हणून येथे इष्ट शब्द यज धातूपासून निर्माण झाल्याने तसेच भोग शब्दाचा अर्थ आवश्यक सामग्री असल्यामुळे उपयुक्त पदाचा त्या देवता तुम्ही तुम्हा लोकांना यज्ञ कर्तव्यकर्म करण्यासाठी आवश्यक सामग्री देत राहतील असा अर्थ येईल. या ठिकाणी यज्ञ भावितः देवा पदाचे तात्पर्य देवता तर आपल्या अधिकारानुसार मनुष्यांना आवश्यक सामग्री देतातच, केवळ मनुष्यांनाच आपले कर्तव्य पार पाडायचे आहे. तैदंतान प्रदायेभ्यो यो भुक्ते, देवाने देवतांसाठी ते देवा <clears throat> पदाचा प्रयोग केला आहे, कारण त्यांच्यासमोर मनुष्य होते, देवता नव्हे. परंतु येथे यभ्यः पदा जो इदम शब्दापासून निर्माण होतो त्याचा प्रयोग झाला आहे, जो समीपतेचा द्योतक आहे. भगवंतासाठी सर्व समीपच आहेत यावरून सिद्ध होते की आता येथून भगवंताचे वचन आरंभ होते. यासाठी भुंक्तेह पदाचे तात्पर्य केवळ भोजन करण्यासाठी नाही, तर शरीर निर्वाहासाठी संपूर्ण आवश्यक सामग्रीला आपल्या सुखासाठी उपयोगात आणण्याविषयी आहे. हे शरीर मातापित्यापासून मिळाले आहे, त्याचे त्याचे पालनपोषण करूनही त्यांच्याकडूनच झाली आहे. विद्या गुरुजनांकडून मिळाली आहे. देव देवता सर्वांना कर्म कर्तव्यकर्माची सामुग्री देतात. ऋषी सर्वांना ज्ञान देतात. पितर मनुष्यांना सुखसुविधेविषयी उपाय सांगतात. पशु, पक्षी, वृक्ष, लता इत्यादी दुसऱ्यांच्या सुखासाठी स्वतःला समर्पित करतात. जरी पशु पक्षी यांना असे ज्ञात नसते आम्ही परोपकार करीत आहोत, तरी पण त्यांच्याकडून परोपकार आपोआप होत राहतो. अशा प्रकारे आमच्याजवळ जी काही सामग्री, बळ, योग्यता, पद, अधिकार, धनसंपत्ती इत्यादी ती सर्वची सर्व दुसऱ्याकडूनच मिळाली आहे. म्हणून हिला दुसऱ्यांच्याच सेवेसाठी खर्च करायचे आहे. इंद्रिया शरीर, इंद्रिय, मन, बुद्धी इत्यादी सर्व पदार्थ आम्हाला संसाराकडून मिळाले आहेत आणि हे केव्हाही आपले नाहीत, आपण ले होणारे नाहीत. म्हणून त्यांना आपले आणि आपल्यासाठी समजून यांच्यापासून सुख भोगणेच बंधन आहे. या बंधनापासून मुक्त होण्याचा हाच सरळ उपाय आहे की ज्यांच्याकडून हे पदार्थ मिळाले आहेत त्यांचेच समजून त्यांच्याच सेवेमध्ये निष्काम भावाने लावणे हेच परम कर्तव्य आहे. मन साधकांच्या मनात बहुतेक अशी भावना होते की जर आम्ही संसाराची सेवा करू करीत राहू तर त्यात आमची आसक्ती होईल आणि आम्ही संसारात फसून जाऊ. परंतु भगवंताच्या वचनावरून सिद्ध होते की फसण्याचे कारण सेवा नाही, तर आपल्यासाठी काहीतरी घेण्याचा भावच आहे. म्हणून घेण्याचा भाव सोडून देवताप्रमाणे दुसऱ्यांचं सुख पोचवणेच मनुष्यमात्राचे परम कर्तव्य आहे. कर्मयोगाच्या सिद्धांतामध्ये प्राप्त सामग्री, सामर्थ्य तसेच समज यांचा सदुपयोग करणे विधान आहे. जी सामग्री प्राप्त होत आहे त्यापेक्षा अधिकाची अधिकाची कामना करणे कर्मयोगाच्या सिद्धांताच्या विरुद्ध आहे. म्हणून प्राप्त सामग्री इत्यादीलाच दुसऱ्यांच्या हितासाठी लावायचे आहे. अधिकाराचे किंचित मात्रही आवश्यकता नाही. संयुक्तिक गोष्ट हीच आहे की ज्याच्या ठिकाणी जेवढे सामर्थ्य असते त्याच्याकडून तेवढीच आशा ठेवली जाते. तर मग भगवंत अथवा देवता या त्याच्याकडून अधिकाची आशा कसे करू शकतात? स्तेवम एव स येथे स्त स्तेनः या पदावरून एकवचन देण्यासाठी तात्पर्य आपल्या कर्तव्याचे पालन न करणारा मनुष्य सर्वांना प्राप्त झालेली सामुग्री सामग्रीचा भाग दुसऱ्यांना न देता स्वतःच एकट्याचे एकटाच वापरतो, म्हणून तो चोरच आहे. जो मनुष्य दुसऱ्यांच्या दुसऱ्यांना त्यांचा भाग न देता स्वतः एकटाच भाग घेतो तो तर चोर आहेच, परंतु जो मनुष्य कोणत्याही एका अंशाने आपला स्वार्थ सिद्ध करू इच्छितो, अर्थात सामग्रीला सेवन सेवेत लावून मोबदल्यात मान सन्मान इत्यादीची इच्छा करतो, तोही तेवढ्या अंशात चोरच आहे. अशा मनुष्याचे अंतःकरण कधीही शुद्ध आणि शांत राहू शकत नाही. हे व्यष्टी शरीर कोणत्याही प्रकारचे समष्टी संसारापासून वेगळे नाही आणि वेगळे होऊही शकत नाही, कारण समष्टीचा अंश व्यष्टी म्हणवला जातो. म्हणून व्यष्टीला शरीराला आपले समजणे आणि समष्टी संसाराला आपले न मानणेच रागद्वेष इत्यादी द्वंद्वाचे कारण आहे. तसेच हाच अहंकार, व्यक्तित्व आणि अथवा विषमता आहे. कर्मयोगाच्या अनुष्ठाने हे सर्व सुगमतेचे नष्ट होते, कारण कर्मयोगाचा भाव असतो की मी जे काही करीत आहे ते सर्व माझ्यासाठी नाही तर केवळ संसारासाठीच करीत आहे. यातही एका महत्त्वाची गोष्ट, मार्मिक गोष्ट अशी आहे की कर्मयोगी आपल्या कल्याणासाठी ही कोणतेही कर्म न करता सांसारिक कल्याणाच्या उद्देशानेच सर्व कर्म करतो, कारण सर्वांच्या कल्याणाहून आपले कल्याण वेगळे समजणे हे व्यक्तित्व आणि विषमतेला जन्म देणे, जे साधकाच्या उन्नतीत बाधा आणते. शरीर, इंद्रिय, मन, बुद्धी इत्यादी जे काही आमच्याजवळ आहे ते सर्वच्या सर्व आमच्या संसाराहून मिळाले आहे, संसाराकडून मिळाले आहे. संसारापासून मिळालेल्या वस्तूत केवळ आपला स्वार्थ सिद्ध लावणे इमानदारी नाही. अशा प्रकारे बाराव्या श्लोकाचा अर्थ इथे संपत आहे. जय श्रीकृष्ण.